उन्नत शेती, समृद्ध शेतकरी. शेतकरी बांधवांसाठी 21 ते 25 ऑगस्ट 2024 दरम्यान परळी वैद्यनाथ येथे भव्य राज्यस्तरीय कृषी महोत्सव 2024 चे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवात कृषी प्रदर्शन, परिसंवाद, धान्य महोत्सव, पशु प्रदर्शन.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551 00100.